संविधानिक कायद्याची पायमल्ली करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, संविधानिक पायमल्ली अधिकारी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
90-95 लोक हे करतोय, त्यांचं प्रवास करतोय, जे अगदी ओव्हर करतोय, तरी एवढं प्रशासनाला आम्ही सहकार्य करतोय. सगळी पॅसेंजर करण्याचा प्रयत्न करतोय.
जानकर, चालक VB Khot, VB Jadhav आणि अरविंद पाळे यांनी सर्व पॅसेंजरना खाली उतरवले आणि गाडीत चढले. तिकीट दिले हे सांगतापैकी सीटवर जोरात ढकलले, पाय आडवा लावला आणि जातीवाचक पण शिव्या दिल्या आणि मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य त्यांनी केले. तिकीट दिलेलं असताना तिकीट दिलं नाही ही खोटी केस माझ्यावर घातलेली आहे आणि सीटवर ढकलून माझा हात पकडून विनयभंग केलेला आहे. जानकर, चालक VB Khot, VB Jadhav आणि अरविंद पाळे यांनी सर्व पॅसेंजरना खाली उतरवले आणि गाडीत चढले. तिकीट दिले हे सांगतापैकी सीटवर जोरात ढकलले, पाय आडवा लावला आणि जातीवाचक पण शिव्या दिल्या आणि मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य त्यांनी केले. महिला सन्मानाला ठेच पोचल असे कृत्य त्यांनी केले. तिकीट दिलेलं असताना तिकीट दिलं नाही ही खोटी केस माझ्यावर घातलेली आहे आणि सीटवर ढकलून माझा हात पकडून विनयभंग केलेला आहे.
आधी इथं अधिकाऱ्यांच्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे तुम्ही तक्रार केली का आणि काय त्यांच्याकडनं
मी तक्रार करायला जायच्या आत माझ्या मनाची कुचंबना होऊ दे म्हणून एका रात्रीत मला सस्पेंड केलं आणि माझे चालक बंधू हे तिथं साक्षीदार म्हणून होते तर त्यांना सुद्धा सस्पेंड केलं. अशा प्रकारे आमची म्हणजे ताकद कमी होऊ दे, मनाची कुचंबना होऊ दे याचा पूर्ण प्रयत्न त्यांनी केला. आणि त्या आधी
अधिकाऱ्यांचं असं मत आहे की प्रवाशांना तुम्ही तिकीट दिलं नाही, प्रवाशांनी देखील खुलासा दिलाय की वाहकाने आपल्याला तिकीट दिलं नाही, त्यातून तुम्हाला निलंबित करण्यात आलं. आमच्यावर कुठेतरी दबाव टाकण्यासाठी ही विनयभंगाची खोटी तक्रार आहे ती टाकण्यात येत आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकी त्यातली परिस्थिती आहे, खरंच ही वस्तुस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे की नदीवर गेल्यानंतर मी सगळ्या सीट टॅली केलेला, सगळ्या सीटा ओके होत्या. मुलग्यानं सुद्धा सुरुवातीला कबूल केलेलं मी तिकीट दिले आणि मी दंड भरतो, तरी ह्या साहेबांना ते दंड भरतेला मंजूर नव्हतं. नाही, मागं नेऊन जबाब बदलायचा प्रयत्न केला म्हणून ही झटापट झाली. मला आडवा पाय लावून मागं येऊ दिले नाहीत. बस तिथं खाली बस, अजिबात उठायचं नाही म्हटले मला. अरे तुरे बोलून ड्रायव्हराने तर आडवा पाय लावला, हात धरून ढकलले मला. मी कष्टानं नोकरी मिळवल्या आणि हिनी त्या 14 वर्षाच्या मुलग्याला जबरदस्ती जर जबाब लिहित असला, माझा अधिकार आहे का नाही मागं जायचा? मला ढकलले त्यांनी सीटवर. मग तो मुलगा सुरुवातीला दंड भरायला तयार होता ना, का घेतले नाही त्यांनी? यांना माझ्यावर केस रंगवून सस्पेंड करायचंच होतं त्यांना.
ठीक आहे, तुमच्यातलं कोण आहे सांगा, इथं पाठीशी का घातलं जातंय का अशा पद्धतीनं वर्तन करणार कोण हे कोण आहे तुम्ही?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.